भोगावती काठावरील निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्ते गटतट विसरून मला विजयी करतील असा विश्वास ए वाय पाटील यांनी व्यक्त केला. राशिवडे येथील प्रचार सभेस मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राधानगरी विधानसभा मतदारसंघातील निवडणूक निर्णायक टप्प्यावर आहे. येथील बुद्धिजीवी सुज्ञ मतदारांना राधानगरीचा विकास कोण करणार हे समजलं आहे. फक्त आपल्या तालुक्यात शिक्षण संस्था, सूतगिरणी, औद्योगिक प्रकल्प काढून हा तालुका मागास ठेवणाऱ्या आजी माजी आमदारांना नेस्तनाबूत करून तिन्ही तालुक्याचा समतोल विकास राखण्यासाठी मला भोगावती काठावरील सर्वपक्षीय नेत्यांनी गट तट मतभेद विसरून परिवर्तनाच्या लाटेवर स्वार होऊन मला विजयी करा असे आवाहन राशिवडे तालुका राधानगरी येथील ग्रामपंचायत पटांगणात जाहीर सभेत बोलताना अपक्ष उमेदवार ए वाय पाटील यांनी केलं. प्रचार सभेच्या अध्यक्षस्थानी दिनकर शिंदे हे होते. स्वागत भोगावतीचे संचालक नंदकुमार पाटील यांनी केलं. यावेळी बोलताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शिवाजी पाटील म्हणाले, स्वर्गीय पी एन पाटील यांच्याकडून भोगावती कारखाना काढून घेऊन जावयाच्या घशात घालणाऱ्या प्रवृत्तीला भोगावती काठावरील लोक त्यांचा टांगा पलटी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. प्रभाकर पाटील, दशरथ दीक्षांत, डॉक्टर दयानंद जाधव यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. या सभेत युवा वक्ते विवेकानंद पाटील यांनी आपल्या पाऊण तासाचा आक्रमक भाषणात आजी माजी आमदारांचा कार्यपद्धतीचे वाभाडे काढत तालुक्याच्या विकासासाठी ए वाय पाटील यांची उमेदवारी किती महत्त्वाची आहे हे सांगताना आता हे लोक पैसे व जेवणावळी करतील, पण यंदा ए वायच आमदार होणार असं सांगितलं. याप्रसंगी महादेव कोथळकर, नेताजी पाटील, राजू कवडे, चंद्रकांतदादा पाटील कौलवकर, संतोष मेंगाने, मानसिंग पाटील, तानाजी काटकर, संदीप पाटील, दीपक पाटील, अशोक पाटील, शिवाजी भाट, साताप्पा कांबळे, गौतम कांबळे, भीमराव कांबळे, प्रकाश कांबळे, अशोक पाटील, भगवान पातले, युवराज पाटील, स्वप्नील पाटील व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी फार बोलणार नाही, बोलणारे तर बरेच जण आहेत, पण मी तुम्हाला एवढंच सांगतो. आता शेवटचे दोन ते म्हणजे आज वार रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवारी मतदान आपला. ह्या दोन दिवसामध्ये सोमवार उद्या संकष्टी जरी असली, परवा दिवशी मंगळवार आहे, ह्या दोन दिवसामध्ये आपण जर समोर बघितलं तर मोठे दोन घनदांडगे कुबेराच्या घरात म्हणजे कुबेर त्यांच्या घरामध्ये वास करतोय अशा पद्धतीचे दोन्ही उमेदवार उमेदवार आहेत. एक सलग दहा वर्ष आमदार विद्यमान आमदार आहेत, दुसरे दहा वर्ष माजी आमदार आहेत, बावीस वर्ष बिजली कारखान्याचे चेअरमन आहेत. दोन दिवसामध्ये अमाप पैशाचा वापर आपल्या मतदारसंघामध्ये होईल. अमाप पैशाच्या वापराच्या माध्यमातून आपल्या युवकांना त्या ठिकाणी धाब्यावर नेलं जाईल. आपल्या लोकांना गावागावामध्ये जेवणावळी दिली जातील. बंधूंनो, मी तुम्हाला कळकळीची विनंती करणार आहे. आपला उमेदवार सर्वसामान्य उमेदवार आहे. आपल्या उमेदवारानं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काहीही केलं नाही. फक्त कार्यकर्त्यांना मोठं काम मोठं करायचं, कार्यकर्त्यांची कामं करायची, ह्याच्या पलीकडे आपल्या नेत्यांना काहीही मिळवलं नाही. मिळवलंय ती जनता, मिळवलंय ती माणसं, मिळवलंय ती तुमच्या आमच्या समोर बसणारी स्वाभिमानी कार्यकर्ते. आणि म्हणून काय जेवण करत्यात, काय करत्यात, खानावळी करत्यात, कुठं हॉटेलमध्ये जात्यात, जाऊन द्या. कुणाचं काय पैसे घ्यायचे ते घ्या, काही करायचे करा, पण बावीस तारखेच्या मतदानामध्ये पिपाणी समोरचं बटन दाबावं आणि तेवीस तारखेच्या निकालामध्ये ए वाय साहेबांच्या अंगावर गुलाल टाकावा, अशा पद्धतीची कळकळीची विनंती मी तुम्हाला या सभेच्या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब. यानंतर माननीय दशरथ सिद्धांत, जिल्हा उपाध्यक्ष, वंचित बहुजन.
विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात ए वाय साहेबांच्या प्रचारार्थ रायसोनी येथे आयोजित केलेल्या सभेसाठी उपस्थित असलेल्या सभेचे अध्यक्ष, तुम्हा सर्वांचे नेते ए वाय साहेब, आदरणीय व्यासपीठ समोर उपसलेले मतदार बंधूंनो, राधानगरी तालुक्याच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक ऐतिहासिक आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण एकोणीसशे बहात्तरला बकुळाताई खांडेकरांच्या नंतर जवळपास बावन्न वर्षे आपल्या राधानगरी तालुक्याला वंचित ठेवायचं काम काँग्रेस आणि
दूधसाखर न्यूजसाठी राशिवडेहून कार्यकारी संपादक अविनाश तराळ.